राज्यामध्ये सध्या हिंदी भाषेवरून राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. आज शहरातील क्रांती चौक येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं हिंदी भाषेचा GRची होळी करत जोरदार आंदोलन करण्यात आलं.
केंद्र सरकारच्या हिंदी सक्ती विरोधामध्ये सध्या महाराष्ट्रात सर्व स्तरातून विरोध होताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीने क्रांती चौकामध्ये या ठिकाणी निदर्शन करण्यात येत आहे आणि हिंदीला विरोध करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज आपण जे आंदोलन करताय नेमकं कारण काय?
16 एप्रिल रोजी राज्य शासनाने हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा एक GR काढला. या GRचा आम्ही निषेध करण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुणीही, कुठल्याही शाळेने, कुठल्या शिक्षण तज्ज्ञाने, कुठल्या व्यक्तीने हिंदी भाषा अनिवार्य करा अशी मागणी शासनाकडे केलेली नव्हती. शासन कारण नसताना कुठले तरी इश्यू काढायचं, काहीतरी वातावरण खराब करायचं हा प्रयत्न करताय. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आमचं हे आंदोलन होतं. उलटपक्षी आमचं म्हणणं हे आहे की मराठी भाषेचा बहुमान झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. ही भाषा आपली मातृभाषा आहे. मराठी शाळांचं उदात्तीकरण झालं पाहिजे. हा प्रयत्न न करता अनेक मराठी शाळा बंद होत असताना हिंदी भाषेची सक्ती लादणं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो.
मराठी भाषा ही मातृभाषा आहे, तिचा उदो उदो व्हायला पाहिजे, तिचं उदात्तीकरण व्हायला पाहिजे आणि तिचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे. परंतु तसं न करता हिंदी भाषा ही सध्या महाराष्ट्रातील सरकारनं लादण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. आपल्यासोबत काही आणखीन भगिनी आहेत, काय सांगाल ताई, सध्या आपण जे आंदोलन करताय त्याबद्दल काय वाटतं?
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीच भाषा आहे, ती हिंदीची सक्ती त्यांनी केली नाही पाहिजे आणि हे आम्हाला मान्य नाही. आज छोट्या छोट्या मुलांना वगैरे ते हिंदीची सक्ती करताय, तर आम्हाला ते मान्य नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
तर आपण बघितलं की सर्व स्तरातून या घटनेचा जाहीर निषेध होत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की कशा पद्धतीनं त्या GRची सुद्धा या ठिकाणी होळी करण्यात आलेली आहे. ही होळी जी आहे तर शिवसेना पक्षाच्या उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्या GRची होळी केलेली आहे. एकीकडे शासन म्हणतं की आम्ही सक्ती करत नाही आणि दुसरीकडे GR काढतं. कुठेतरी भाजपचे कार्यकर्ते नेते हे खोटं बोलत असतानाच या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते, आपण त्याची चर्चा करणार. काय सांगाल ताई याबद्दल?
जे महाराष्ट्रामध्ये जे हिंदी भाषेचं जे GR त्यांनी काढलेला आहे आणि हिंदी भाषेची सक्ती केलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. जसं महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तुम्ही सक्ती करणार असाल तर हिंदी भाषिक राज्यामध्ये त्यांनी मराठीची पण सक्ती करावं, त्याच्यासाठी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
सर्वत्र मराठी भाषेत सुद्धा सक्ती करण्यात यावं किंवा या घटनेचा सर्व निषेध करतो अशी या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून प्रतिक्रिया देण्यात येत आहे. कुठंतरी हिंदीचं हे राजकारण सध्या महाराष्ट्रावर तापताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी Ravindra Sodkar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.